सोलापूर जिल्ह्यातील मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालय आणि सर्व निबंधक दुय्यम कार्यालय 29 ते 31 मार्च या 3 शासकीय सुट्टी दिनी देखील सुरू ठेवण्यात येणार आहे.
वार्षिक बाजारमूल्य दर तक्ते 1 एप्रिल रोजी प्रसिद्ध होत असून त्यामध्ये यावर्षी वाढ होण्याची शक्यता असल्यानं सर्व दुय्यम निबंधक कार्यालयांमध्ये मार्च महिन्यात दस्त नोंदणीसाठी पक्षकारांची मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. तसंच आर्थिक वर्ष 2023-24 या वर्षाचा इष्टांक पूर्ण करण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्र मुद्रांक शुल्क अभय योजना या संबंधीचं कामकाज करण्यासाठी आणि दस्त नोंदणीसाठी दुय्यम निबंधक कार्यालयात पक्षकारांची गर्दी सातत्यानं वाढत आहे. त्यामुळं पक्षकारांच्या सोयीसाठी सोलापूर जिल्ह्यातील मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालय आणि सर्व दुय्यम निबंधक कार्यालये दिनांक 29 ते 31 मार्च या 3 शासकीय सुट्टीच्या दिवशी सुरू ठेवण्यात येत आहेत. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन मुद्रांक जिल्हाधिकारी गोविंद गीते यांनी केलं आहे.
मार्च एंड असल्यामुळे आणि शासनाला मुद्रांक शुल्कापोटी जो महसूल मिळतो त्याच्यात वाढ होण्यासाठी आणि सर्व जनतेची कामे मार्च एंडमध्ये संपण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील सर्व दुय्यम निबंधक कार्यालये व मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालय हे सुट्टीच्या दिवशीही सुरू राहतील. मागील शनिवार रविवार कार्यालय चालूच होते. या पुढीलही आता 29 तारीख, 30 तारीख आणि 31 तारीख या तीनही दिवशी सर्व कार्यालये सुरू राहतील. सर्व कार्यालयामध्ये असणारे जनतेचे कामकाज त्यांनी सुट्टीच्या दिवशी पूर्ण करून घ्यावे, जेणेकरून शासनाचाही महसूल वाढेल आणि लोकांचीही कामं होतील. त्यानंतर यापुढं 1 तारखेपासून बाजारमूल्य दर तक्ते लागू होतात. बाजारमूल्य दर तक्त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता असल्यामुळे जनतेला आवाहन करण्यात येते की त्यांनी जास्तीत जास्त मुद्रांक शुल्काची रक्कम, मुद्रांक शुल्काची चलन व नोंदणी फीची चलन 31 तारखेच्या आत जर काढून ठेवली तर सदरचा दस्तऐवज नंतर नोंदवला तरी चालेल, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये चलनाची रक्कम शासन जमा हे 31 तारखेच्या आत असायला पाहिजे.